मंडळी, मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तिन्ही लोकी डंका गाजतो अशी छबी तुझी, तिन्ही लोकी डंका गाजतो अशी छबी तुझी. दत्त अवतार घेऊन आले तिन्ही जगाचा स्वामी, दत्त अवतार घेऊन आला तिन्ही जगाचा स्वामी, तिन्ही जगाचा स्वामी. अनुसयाच्या घरी झुलतो पाळणा, अनुसयाच्या घरी झुलतो पाळणा. पाळण्यात निजला तिन्ही लोकाचा राणा, पाळण्यात निजला तिन्ही लोकाचा राणा. लोकात डंका गाजे अशी छबी तुझी, तिन्ही लोकात डंका गाजे अशी छबी तुझी. दत्त अवतार घेऊन आला तिन्ही जगाचा स्वामी, दत्त अवतार घेऊन आला तिन्ही जगाचा स्वामी, तिन्ही जगाचा स्वामी. भक्त मोठ्या आशेनी येतो तुझ्या दारी, भक्त मोठ्या आशेनी येतो तुझ्या दारी. भूतबळ रोगराई नष्ट होऊ दे सारी, भूतबळ रोगराई नष्ट होऊ दे सारी. या जगाचा मालक राहतो अनुसयाच्या घरी, या जगाचा मालक राहतो अनुसयाच्या घरी, अनुसयाच्या घरी. तीस कोटी देव आले तुला दत्ता शरण, तेहतीस कोटी देव आले दत्ता तुला शरण. बालस्वरूपी अवतार झाला एका जनार्दनी, बालस्वरूपी अवतार झाला एका जनार्दनी. तिन्ही लोकी डंका गाजतो ऐसी छबी तुझी, तिन्ही लोकी डंका गाजतो अशी छबी तुझी, अशी छबी तुझी. दत्त अवतार घेऊन आला तिन्ही जगाचा स्वामी, दत्त अवतार घेऊन आला तिन्ही जगाचा स्वामी, तिन्ही जगाचा स्वामी. धन्यवाद.